भारतीय सण आणि उत्सवांची समृद्ध परंपरा जोपासण्याच्या उद्देशाने पनवेलमधील MCCS society मैदानावर रविवारी पतंग महोत्सवाचे शानदार आयोजन करण्यात आले होते. मकर संक्रांतीचे औचित्य साधून सोसायटी मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या हस्ते आणि शकुंतला रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाले. दरम्यान या सोहळ्याला आमदार प्रशांत ठाकूर यांनीही भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या महोत्सवाचे आयोजक नगरसेवक आणि सोसायटी मित्रमंडळाचे अध्यक्ष सुमित झुंजारराव यांनी परिसरातील नागरिकांशी संवाद साधून आपल्या भागातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आता त्यांना हक्काचा माणूस मिळाला असून जनसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण सदैव तत्पर राहणार अशी ग्वाही दिली. पारंपरिक सणांच्या माध्यमातून समाजात एकोपा, सलोखा आणि आनंद निर्माण व्हावा याच मुख्य हेतूने या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे आकाशात सोडलेले रंगीबेरंगी लँटर्न, ज्यांनी रात्रीचे आकाश उजळून निघाले होते. एकूणच पनवेलमध्ये पार पडलेला हा पतंग महोत्सव परंपरेचा वारसा जपणारा आणि सामाजिक जवळीक साधणारा एक अविस्मरणीय सोहळा ठरला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस तथा नगरसेवक नितीन पाटील, उपाध्यक्ष गणेश कडू, नगरसेवक राजू सोनी, अजय बहिरा, सुमित झुंजारराव, माजी नगरसेवक अनिल भगत, उद्योजक राजू गुप्ते, पवन सोनी, विलास कोठारी, संजय पोद्दार, प्रशांत पोद्दार, शहर सरचिटणीस रुपेश नागवेकर, संजय मुनोत, उल्हास झुंजारराव, प्रशांत झुंजारराव, जितेंद्र झुंजारराव, वर्षाताई ठाकूर, शकुंतला ठाकूर, प्रवीण मोरबाळे, आदित्य देशमुख, अमेय देशमुख, संदीप पाटील, प्रशांत शेट्टे, स्वरूप वाणी, संतोष कुवर यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जरी मी नगरसेवक झालोय, तुम्ही मला सोसायटी मित्रमंडळाचा अध्यक्ष म्हणून नेहमी बघितलाय की विविध कार्यक्रम करतो. कार्यक्रम करताना कधीच मागे नाही राहत, सर्वांसोबत पुढे उभा असतो. कुठल्याही छोट्याशा कामासाठी असतो, अरेंजमेंटपासून एंडपर्यंत उभा असतो माझ्या पूर्ण टीमसोबत. आता जर तुम्हाला हक्काचा माणूस भेटलाय, तुम्ही फक्त कार्यक्रमानिमित्त मला भेटायचे, पण आता तुमच्या घराच्या समोरचा रस्ता खराब झाला असेल, गटारा तुंबली असतील, विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्यासाठी तुम्ही मला हक्काने आता सांगू शकता की तुमच्या घरातला सुमित उभा आहे, जिंकलाय आणि तुम्ही हक्काने जे मला मतरूपी आशीर्वाद दिलेत तर मी खरंच तुमच्यासोबत नेहमी असणार आहे. माझ्याबरोबर माझे आदर्श आहेत. मी यांच्याबरोबर जेव्हा प्रचार करत होतो तेव्हा घरोघरी लोक बोलत होते की सोनी साहेबांनी हे केलंय, सोनी साहेबांनी ते काम केलंय. आणि खरंच मला अभिमान आहे की माझ्यासोबत सोनी साहेब होते. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, म्हणजे आमदार कसा असावा पेक्षा माणूस कसा असावा, मी दोनच गोष्टी सांगतोय, सॉरी जास्ती वेळ नाही घेत. पण दादा 2009ला आमदार झालेले आणि माझा काका आजारी होता, हिंदुजाला ऍडमिट करायचं होतं आणि त्यावेळेला मी दादाला रात्री 11 वाजता फोन केला की दादा, जितू काकाची तब्येत बरी नाहीये, हिंदुजामध्ये ओळख आहे का? दादा बोलला फक्त की ओळख नाही, पण मी आमदार आहे, तुझ्या सोबत चलतो. दादा गाडी चालवत माहीमपर्यंत आला आणि तिकडे त्याला ऍडमिट केलं. असा माणसाचा आदर्श आहे माझ्याकडे. आज आपण बघता परेश दादा, परेश दादा या सोसायटीमध्ये जेवढे कार्यक्रम होतात याच्या पाठीमागे ठामपणे उभा कोण असतो तर परेश दादा असतो. माझ्या मागे ठाम उभा असतो तर परेश दादा असतो. कामात सातत्य आणि फॉलोअप कसं करायचं, संघटना कसं का चालवायची हे परेश दादाने शिकवलंय. आपल्याच सोसायटीतले अविनाश कोळी साहेब इकडे राहतात, आयुष्यभर संघटनेचं काम करत आलं. प्रामाणिकपणे संघटनेचं काम केलं की माणूस किती पुढे जाऊ शकतो याचं उदाहरण अविनाश कोळी साहेब आहेत. खरंच एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कोळी साहेबांसाठी. आणि एवढ्या सगळ्या घडामोडी होत होत्या, प्रशांत दादा कधी बिझी असायचे, परेश दादा बिझी असायचे, कोळी साहेब बिझी असायचे, पण आयुष्यात एक मार्गदर्शक राहतो जो कधी कधी तुम्हाला फक्त शांत राहायला सांगतो. मी ज्यांचं नेहमी मार्गदर्शन घ्यायचो ते नितीनभाई. नितीनभाई, मी खरंच तुमचा आभारी आहे की दरवेळेला तुम्ही जे मला मार्गदर्शन केलं ते असंच तुमचं मार्गदर्शन राहू द्या. अनिल मामा आहेत सोसायटीमध्ये, राजू काका ज्यांनी मला एवढी मदत केली, पोद्दार साहेब आहेत, म्हणजे मी सांगत नाही त्यांनी काय केलं माझ्यासाठी, पण खरंच मी या सर्व मंडळींचा ऋणी आहे आणि मला जाणीव आहे की माझ्यासाठी कोणी काय काय केलंय. जो इकडे कार्यकर्ताही आहे, जो प्रत्येक जिना माझा प्रचार करण्यासाठी फिरलाय. प्रचार हा 10 दिवसाचा असतो, पण आपण जी एवढे दिवस कामं केली आहेत त्याचाच प्रचार आहे. आणि याच्या पुढे 5 वर्ष दिवस रात्र मी तुमच्यासाठी आहे. सोनी साहेबांबरोबर, रुचिता लोंढे आहेत माझ्याबरोबर, दर्शना भोईर मॅडम आहेत. आम्ही सगळे प्रशांत दादांच्या नेतृत्वात, परेश दादांच्या नेतृत्वात तुमच्या प्रत्येक कामासाठी आम्ही इकडे आहोत.